जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरतीबद्दल आज आपण एक महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. महा अपडेट त्याला आपण म्हणता येईल. एकंदरीत राज्यामध्ये 15,000 पदाला मंजूर झालेली आहे. तयारीला लागा मित्रांनो. आता काही संपूर्ण जी माहिती आहे आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जे पोलीस भरती तयारी करणारे विद्यार्थी आहेत, अनेक विद्यार्थ्यांचा डिमांड आहे की सर पूर्वीसारखं ऑनलाईन बॅच चालू करा. तर त्या विद्यार्थ्यांना मी एकच सांगेल, बाळांनो, ऑफलाईन बॅच चालू आहे. ज्याला शक्य आहे त्याने ऑफलाईन बॅचला जॉईन करा. मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये आपल्या अकॅडमी चालू आहे. ज्याला शक्य नसेल त्यांच्यासाठी ऑनलाईन बॅच सुद्धा 15 ऑगस्ट पासून आपण चालू करणार आहोत. लक्षात ठेवा, 15 ऑगस्ट पासून ऑनलाईन बॅचला सुरुवात होईल. त्यामुळे आता थोडं फक्त 5-6 दिवस थांबा. तर बघा, आजचा जो काही महत्त्वाचा विषय आहे त्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. सर्वात आधी या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पोलीस भरती जवळपास 15,000 पदाला मंजुरी मिळालेली आहे आणि हे मंजुरी दिलेली आहे देवेंद्र फडणवीसनी. माझा प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच म्हणतो की महाराष्ट्राचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांनी जेव्हा पदाला मंजुरी देतील तेव्हा फायनली पोलीस भरतीला सुरुवात होणार, हे मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे आता पदाला मंजुरी मिळालेली आहे, औपचारिकता फक्त बाकी राहिली आहे. त्याच्यानंतर पुढचं वाक्य बघा, सर्वात जास्त पोलीस भरती राबवणारे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस आहेत. म्हणजे जेव्हापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आलेले आहेत तेव्हापासून आतापर्यंत सर्वात जास्त पोलीस भरती त्यांनी राबवली आहे. पुढचं वाक्य काय म्हणते बघा, 2024 आणि 2025 या 2 वर्षाच्या एकत्रित रिक्त जागेवरती भरती राबवण्यात येणार आहे. म्हणजे ही जी काही पोलीस भरती असणार आहे ती 2024 आणि 2025 या रिक्त जागांवरती भरण्यात येणार आहे आणि ते पण 100% पद भरण्यात येणार आहे. किती टक्के पद भरण्यात येणार आहे? 100% पद भरण्यात येणार आहे. दुसरं बघा, 2 वर्ष म्हणून साधारणपणे 14,414 पदे रिक्त आहेत. आपल्या याच्यामध्ये बदल होऊ शकतो. हे जे आकडे आहेत 14,414 याच्यामध्ये बदल होऊ शकतो. माझा आम्ही प्रत्येक वाक्यामध्ये म्हटलं होतं विद्यार्थ्यांना की विद्यार्थ्यांना 15,000च्या आसपास जागा निघणार आहेत आणि त्या पद्धतीनेच पोलीस भरती सुद्धा 15,000च्या आसपास निघण्याची शक्यता नाकारता येत नाही. ठीक आहे, आता पुढचं वाक्य बघा. तर या ठिकाणी बघू शकतो आपण, महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेची निवडणुका लागण्या अगोदर, महापालिकेच्या निवडणुका लागण्या अगोदर जाहिरात प्रसिद्ध होणार. म्हणजे जी काही पोलीस भरतीची जाहिरात आहे ती जाहिरात जी आहे ती महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू होण्याच्या अगोदर प्रसिद्ध होणार आहे आणि त्याच्यानंतर महानगरपालिकाच्या निवडणूक होणार आहेत. म्हणजेच निवडणूक संपन्न झाल्यानंतर पोलीस भरतीला प्रत्यक्षात सुरुवात होणार. म्हणजे काय म्हटले आपल्याला की एकदा निवडणुका पार पार पडल्या, निवडणुका संपल्या की त्याच्यानंतर प्रत्यक्षात पोलीस भरतीला सुरुवात होईल. ठीक आहे, मंजूर झालेल्या पदामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. जे काही पद मंजूर झालेले आहेत त्या पदांमध्ये आणखी वाढवण्याची शक्यता आहे. साधारणपणे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे आणि ग्राउंड हे डिसेंबर ते जानेवारीमध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. म्हणजे बघा, हे जो आराखडा दिलेला आपल्याला, या आराखड्यानुसार महाराष्ट्रामध्ये, आपल्या राज्यामध्ये पोलीस भरतीची जाहिरात जी येणार आहे ती सप्टेंबर ऑक्टोबर, म्हणजे एक तर पुढच्या महिन्यात येऊ शकते, ठीक आहे, सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये जाहिरात येईल आणि त्याच्यानंतर निवडणुका पण होऊ शकतात. निवडणुकाचा 1-1.5 महिना गॅप पडला की त्यानंतर प्रत्यक्षात पोलीस भरतीला सुरुवात होऊ शकते. म्हणजे मैदानी असेल, लेखी परीक्षा असेल, त्या गोष्टींना मंजूर चालू होऊन जातील. म्हणजे बघा मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांना असं वाटत होतं की पोलीस भरती निघणार नाही किंवा काय नाही, कोण डायरेक्ट म्हणत होतं की 2027 ला निघेल, हे निघेल, ते निघेल. बघा, पोलीस भरती एक असा क्षेत्र आहे की त्यामध्ये जास्त दिवस पोलीस भरतीमध्ये गॅप पडू शकत नाही. 1 वर्ष किंवा 1.5 वर्ष एवढाच पोलीस भरतीमधला गॅप पडतो, कारण तेवढे लोक दरवर्षी रिटायर होत असतात कोणत्या ना कोणत्या कारणाने आणि तेवढेच कमीत कमी तेवढे पद सुद्धा भरणं आवश्यक असते. म्हणून पोलीस भरती ही नेहमी निघतच राहणार आहे, चालूच राहणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा पोलीस भरतीची तयारी करत असाल तर बिनधास्त तयारी करा. बघा मित्रांनो, पोलीस भरती 100% निघेल यात काही शंकाच नाहीये. ज्या विद्यार्थ्याला ऑफलाईन बॅच जॉईन करायचे त्याने स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची आत्तापासूनच तयारी करा. वेळ अजिबात घालू नका, कारण तुमच्याकडे तेवढा वेळ सुद्धा नाहीये. लक्षात असू द्या, महाराष्ट्रातील सर्वात मोठी पोलीस भरतीला सुरुवात होणारच आहे. सोबतच 15 ऑगस्ट पासून आपली ऑनलाईन बॅच सुद्धा सुरुवात होणार आहे. ज्या विद्यार्थी आतुरतेने वाट बघतात ऑनलाईन बॅचची, ते सुद्धा एकदम परफेक्टली आपण 15 ऑगस्ट पासून सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.